तर आज बिस्किटांपासून आपण एकदम आगळी वेगळी आणि खूप युनिक अशी रेसिपी बघतोय. तर काय करायचं, 2 बिस्किटाचे पुडे घ्यायचे 10-10 रुपयाचे, म्हणजे 20 रुपयाचे पुडे होतील. मिक्सरच्या भांड्यात त्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे, एकदम फाईन पावडर तयार करायची त्याची. आता एका कढईमध्ये अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं जास्त दूध घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं तापवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची, मी थोडीशीच घालतोय, तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही 1-2 चमचे अजून वाढून घालू शकता. आता त्याला विरघळून घ्यायचं आहे त्या साखरेला आणि दुधाला छान गरम होऊ द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये वेलचीची पूड आपल्याला थोडीशी चिमूटभर टाकून घ्यायची आहे, इलायची पावडर असते ना ती. आणि हा बिस्किटांचा जो चुरा आपण मिक्सरमध्ये केलेला आहे ना तो त्याच्यात घालून घ्यायचा आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला मीडियम टेम्परेचरवर करा बरं का, गॅसचं टेम्परेचर हे मीडियम ठेवा. आणि त्याला मिक्स करताना ना एक स्पॅच्युला हा जो असतो ना असा, तो सपाट चमचा घ्या, कुठलाही घ्या, सपाट घ्या, जेणेकरून तुम्हाला क्रश करायला त्याला सोपं पडेल. आणि हे कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं आहे बरं का. हे खूप थोडंसं मेहनतीचं काम आहे, चांगली रेसिपी खायची असेल तर मेहनत घ्यावी लागेल. 1 ते 1.5 चमचा त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे मिक्स झाल्यानंतर, आणि हे तूपसुद्धा आपल्याला सारखं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. ते मिश्रण जे आहे ना ते कढईला चिकटलं नाही पाहिजे तोपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं ह्या पूर्ण प्रोसेसला लागतील. तुम्ही ही रेसिपी पॅनमध्ये किंवा नॉर्मल नॉनस्टिक कढईमध्ये सुद्धा करू शकता बरं का. नॉनस्टिक जर पॅन असेल तर एकदम बेस्ट. आणि स्पॅच्युला किंवा चमचा जो आहे ना हा असा पसरट तेवढ्यासाठीच घ्यायचा आपल्याला, कारण त्याला आपल्याला ताकद लावता येते मळताना आणि व्यवस्थितरित्या ते मिक्स होईल. कारण ही स्टेप खूप महत्त्वाची बरं का, एवढं लक्षात ठेवा. ते बघा कढई पूर्ण काठ सुटलेला आहे आणि आता हे काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. आता हे खूप गरम आहे तर याला थोडंसं आपण वेगळं करायचं चमच्याच्या सहाय्याने आणि याला कोमट होऊ द्यायचं आहे, कारण आपल्याला याला आता मळायचं आहे. याला कोमट होऊ द्यायचं आहे. बघा आता मस्त कोमट झालेलं आहे. खूप थंड नका करू बरं का, कोमट करा आणि छान रीतीने 1 ते 1.5 मिनटं याला पूर्ण व्यवस्थित मळून घ्या. गुलाबजाम करताना कसं आपण मळतो त्या पद्धतीनं छान मळायचं याला, एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा रीतीने मस्त सॉफ्ट झालेलं आहे. आता त्याला एक थोडासा शेप द्या व्यवस्थित, बढिया. आता काय करायचं आपल्याला, त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि त्या गोळ्यांना पेड्याचा आकार द्यायचा, आपल्याला पेड्याचा शेप द्यायचा आहे. व्यवस्थित बघा, थोडेसे चिरा पडतील आजूबाजूला, काय हरकत नाही, परत मिक्स करायचंय, शेप द्यायचा आहे, परत मिक्स करायचंय आणि थोड्याशा चिरा राहिल्या जरी तरी काय हरकत नाही आहे. हे अशा रीतीने सगळे पेढे आपले अशा रीतीने बनवून घ्यायचेत.
आणि त्याच्यावरती पिस्त्याचे काप किंवा काजूचे काप किंवा बदामाचे काप तुम्हाला जे हवे असतील ते टाकून घ्यायचे, त्याच्यावरती लावून घ्यायचे. खूप सुंदर युनिक रेसिपी मित्रांनो. ॲक्च्युली घरच्यांना कळणार सुद्धा नाही कशापासून बनवलं आहे. तुम्ही जर सांगितलं नाही ना की हे बिस्किटांपासून बनवलं, त्यांना कळणार पण नाही. पण खायला इतकी जबरदस्त आणि अक्षरशः तोंडात विरघळतो हा पेढा. खरंच सांगतो तुम्हाला, नक्की करून बघा याला, एक नंबर टेस्ट आहे याची. तर नाशिक चा शेफ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.